राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या महिला अभ्यास आणि विकास केंद्राच्या वतीने नेतृत्वातील महिला या विषयावर विद्याशाखा विकास कार्यक्रम आयोजित करण्यात आला. Maharashtra State Faculty Development Academy Pune आणि विद्यापीठ महिला अभ्यास आणि विकास केंद्र यांच्या संयुक्त विद्यमाने विद्याशाखा विकास कार्यक्रम 28 जानेवारी ते 1 फेब्रुवारी 2024 दरम्यान पार पडला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज Nagpur विद्यापीठाच्या महिला अभ्यास आणि विकास केंद्र येथे 28 जानेवारी 2024 रोजी MSFDA सहसंचालक मिथिलेश भाकरे, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाच्या माजी कुलगुरू डॉक्टर मृणालिनी फडणवीस, समन्वयक डॉक्टर रेखा शर्मा, समन्वयक तथा महिला अभ्यास आणि विकास केंद्राच्या प्रभारी संचालक डॉक्टर मंगला हिरवाडे यांच्या उपस्थितीत नेतृत्वातील महिला या विषयावर 5 दिवसीय विद्याशाखा विकास कार्यशाळेचे उद्घाटन करण्यात आले. maharashtra TV 24 साठी ब्युरो रिपोर्ट, Nagpur.